अनेकदा जनसामान्य लोकांना तीर्थस्थळाचं दर्शन घेण्यासाठी जाणं शक्य होत नाही. त्यामुळे देशभरामध्ये अनेक ठिकाणी प्रतिस्थळांचं प्रमाण जास्त आहे. अशातच आता विरारमध्ये द्वारकाधीश मंदिराची निर्मिती करण्यात आली. अलीकडेच या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या सोहळ्याला फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर परराज्यातूनही अनेक लोक आले होते. विरारमध्ये गुजरातमधील द्वारकाधीश मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. याची उंची नव्वद फूट इतकी आहे. मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आद्य गुरु शंकराचार्य यांच्या हस्ते करण्यात आला. या मंदिराचे बांधकाम अगदी कोरीवपणे करण्यासाठी राजस्थानहून कारागीर बोलाविण्यात आले होते. जागरूक वसई मार्फत या ठिकाणी वृत्तसंकलन करण्यासाठी आले असता काही भाविकांशी संवाद साधण्यात आला. पाहुयात ते काय म्हणाले.
ठाकूर आहे.
हा, तू इकडे म्हणजे या दर्शनासाठी इथे पहिल्यांदा आली आहेस का?
हो, मी इथं पहिल्यांदा आले. मी नेरूळ नवी मुंबईमध्ये राहते. तिकडून मी इथं ट्रॅव्हलिंग करायला आले आणि इथं खूप सुंदर आहे. म्हणजे इथे येऊन आम्हाला खूप चांगलं वाटलं. फिरण्यासाठी खूप चांगलं जागा आहे. इथं आपल्या नाश्त्यामध्ये प्रसाद वगैरे पण भेटतो आणि खूप चांगलं लोकेशन आहे.
हा, आणि मंदिराची ही जी काय सजावट केलेली आहे, जे कोरीव काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
म्हणजे खूप बारीकीने काम केलंय, म्हणजे दिसायला पण खूप सुंदर आहे. म्हणजे इथं आल्यावरती असं वाटतं की म्हणजे मन प्रसन्न होतं. खूप चांगलं वाटतं इथे येऊन.
तुमचं नाव?
माझं नाव कविता राजेश चुडासमा. मी नाशिक इथून आलेली आहे. सव्वीस तारखेला मी यांची रील्स बघितली, मला खूप भारी वाटलं आणि मी काल आले नाशिकहून, स्पेशल याच्या दर्शनासाठीच आले. पण मी द्वारकाला तर नाही जाऊ शकत, पण इथे आज खूप आतुरतेने आले. धन्यवाद द्वारकाधीश.
मी नालासोपाऱ्याहून आलोय. म्हणजे पहिल्यांदा आलो, एवढं आज छान लागलाय ना, एवढा बरं वाटलं ना, मजा आली तरी.
माझं नाव सुरेखा अनिल म्हापसेकर, मी विरारची स्थायिक आहे. पण हे आता मंदिर हे बांधलं आहे, फार आपलं म्हणजे विरारच्या रहिवाशांना फारच चांगलं झालं. म्हणजे कुठे आपल्याला जाणं लांब होत नाही वयस्कर लोकांना, तिथे आपलं दर्शन मिळतच आहे. आणि ठाकूर याने लोकांनी सगळ्यांनी फारच सुंदर मंदिराचं डेकोरेशन केलंय. पण एक त्यांनी करावं की एक ते चार बंद केलंय ना, तर थोडं त्याच्यामध्ये काहीतरी एक्सक्यूज करावं त्याच्यामध्ये, कारण वयस्कर माणसं फार लांबून येतात, त्यांचा जरा बद्दल थोडा विचार करावा.
शीला हनुमंत येवते.
मंदिरात आलेला आहात, तुमचं काय म्हणजे पहिल्यांदा आलात की कसं काय?
पहिल्यांदा आले, पहिल्यांदा.
हा, मग तुमचा काय अनुभव आहे, म्हणजे इकडची स- व्यवस्था बघून तुम्हाला काय वाटतं?
छान वाटते, छान व्यवस्था आहे, छान खाण्यापिण्याची तर आहे. आम्ही आताच नाश्ता केलोय.
महाराष्ट्रातून विविध ठिकाणावरून या ठिकाणी भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत. खरंच प्रवीणाताई ठाकूर यांनी सुंदर संकल्पनेतून हे उभारलेलं आहे मंदिर आणि त्याचं लांबून लांबून येऊन भाविक दर्शन घेत आहेत. ज्यांना द्वारक्याला जाणं शक्य होत नाही ते लोक इथे येऊन अ, द्वारकाधीश म- मंदिरात येऊन अ, हरे कृष्णा अ, चं दर्शन घेत आहेत.
काहीतरी पाणी, चहा, नाश्ता, आम्ही शिरा ठेवलेला आहे, खिचडी ठेवलेली आहे, चहा ठेवलेला आहे, कोल्ड्रिंक ठेवलेलं आहे. लोकांना यायला लहान लहान मुलं असतात, म्हणजे का बाबा कमी कमी पोट भरायला नको, कमी कमी आधार तरी पोट लोकांना पाहिजे, म्हणून आम्ही लोकांनी ठेवलेला आहे. आमचं सगळे क- इकडचे विरारचे कार्यकर्ता लोक सगळ्यांनी बोला, काही तुम्हाला लागेल तुम्ही घ्या.
म्हणजे ही संपूर्ण व्यवस्था मोफत केली गेली.
हा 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 मॅडम.
आपण पाहिलं की आज बरेच भाविक या ठिकाणी येत असतात आणि प्रवीणाताई ठाकूर यांच्या सुंदर संकल्पनेतून आज भाविक इकडे दर्शनासाठी येत आहेत. द्वारकाधीश मंदिर एक एक अ, सुंदर असं पर्यटन स्थळ म्हण- म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो एक धार्मिक स्थळ बनलेलं आहे. अनेक लोक इकडे दर्शनासाठी येत आहेत आणि आज या ठिकाणी मोफत सगळी सुविधा करून दिलेली आहे. पाणी, चहा, अ, खिचडीचं वाटप केलं जातं, शिरा प्रसादाचं वाटप केलं जातं आणि यामध्ये उन्हातानातून येणाऱ्या नागरिकांना कुठेतरी दिलासा मिळतोय. दर्शनाबरोबरच आज या ठिकाणी त्यांनी पोट भरण्यासाठी सुद्धा सुविधा या ठिकाणी प्रवीणाताई ठाकूर यांनी केलेली आहे. धन्यवाद. मंदिराच्या बांधकामाविषयी सांगायचं झालं तर मंदिराचं बांधकाम नागरशैली, लोखंडी सळई किंवा इतरत्र साचे वापरून केलेले नाहीत, तर फक्त बन्सी पहारपूर दगडांचा वापर करून या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आहे. द्वारका मंदिरामध्ये ज्याप्रमाणे छप्पन्न पायऱ्या आहेत तशाच पायऱ्या या मंदिराला सुद्धा आहेत. मंदिरावर जो फडकणारा ध्वज आहे तो बार बावन्न गजांचा ध्वज इथल्या मंदिरातही फडकवण्यात आला आहे. बावन्न फूट गजा द्वारकाधीश मंदिराच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीची मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आणि डाव्या बाजूला एकवीरा देवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. मंदिरातील खांब्यावर भागवत ग्रंथातील श्रीकृष्णाचे चोवीस अवतार आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच मंदिराच्या खांब्यावर नवग्रह देवता आणि रासलीलांचं अठरा प्रसंगांचं दृश्य येथे पाहायला मिळतं. या परिसरात एक गरुड स्तंभ देखील आहे, तो सुद्धा भाविकांचा एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. हा स्तंभ द्वारकाधीश यांच्या चरणाजवळ आहे. गोवर्धन पर्वताची प्रतिकृती, भगवंतांचे एकशे आठ नावे आणि प्रदक्षिणा मार्ग यासारख्या सुविधा भाविकांना इथे पाहायला मिळतात. भगवंतांची ही एकशे आठ नावे घेता मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण केल्यावर एक माळ पूर्ण जप झाल्याचे समाधान येथील भाविकांना मिळते. त्याचप्रमाणे द्वारकाधीश मंदिराच्या वरच्या बाजूस विराजमान असलेली श्रीकृष्ण भगवंतांची कुलदेवी यांचे देखील द्वारकाधीश मंदिराच्या गाभाऱ्यातून वरच्या दिशेला पहिल पाहिल्यावर दर्शन होते. त्याचप्रमाणे द्वारकाधीश मंदिरामध्ये ध्यान करण्यासाठी एका विशिष्ट जात वसई विरारमधील हे मंदिर असून एक प्रकारे ऐतिहासिक मंदिरापैकी एक असं हे मंदिर आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.